टॉप क्वालिटी और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप। टॉप क्वालिटी और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप, नाम याद रखना।
विभागीय कार्यशाळा भाजपच्या ठिकाणी ज्यात Jalgaon, धुळे आणि नंदुरबार तीन जिल्ह्याचे जवळपास बाराशे कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते या कार्यक्रमासाठी या ठिकाणी आलेले होते. माननीय बावनकुळे साहेब आणि माननीय आमचे रवींद्रजी चव्हाण हे दोघेही मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी आलेले होते. मला असं वाटतं की येणाऱ्या आमचं संघटन पर्व सुरू आहे आणि त्यात पुढे येणाऱ्या निवडणुका आहेत, मग नगरपालिका असतील, महापालिका आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, या सर्व निवडणुका आता या दोन तीन महिन्याच्या टप्प्यामध्ये या ठिकाणी आहेत आणि आमचं संघटन पर्व सुरू आहे, म्हणून विशेष महत्त्व आजच्या बैठकीला होतं.
भाऊ, भाजप स्वबळावर लढणार, स्वबळावर लढणार त्याची ताकद नाही का तुम्ही?
स्वबळावरचा नारा आम्ही अजून दिलेला नाही, पण मी म्हटलं काही झालं तरी पन्नास टक्क्यापेक्षा जास्त जागा भाजप कुठे जिंकेल. आता इथे जर वाटाघाट्या झाल्या तर काही झालं तरी पस्तीसच्या वर जागा जिल्हा परिषदमध्ये सत्तरपैकी भाजप या ठिकाणी जिंकेल, बाकी असतील त्या मित्रपक्षाच्या असतील. पण आम्ही स्पष्ट बहुमत या ठिकाणी Jalgaon असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, नाशिक असेल, नगर असेल, उत्तर महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी घेऊ.
भाऊ
झालाच पाहिजे. जवळपास आठ राज्यांमध्ये लव जिहाद कायदा लागू आहे. मला वाटतं त्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं पाऊल हे असेल, हा कायदा लागू झाला पाहिजे या मताचा मी आहे.
भाऊ भास्कर जाधव, भाऊ ठाकरे गटाचे भास्कर जाधवांनी पण आज खंत व्यक्त केली. भास्कर जाधवांनी, ठाकरे गटाचे भास्कर जाधव यांनी आज त्यांच्या मनातली खतखत बोलून दाखवलेली आहे की मला क्षमते एवढं काम करण्याची संधी मिळालेली आहे ठाकरे गटामध्ये.
काय खतखत, तिकडे फक्त एकाच माणसाला संधी आहे आणि ती म्हणजे संजय राऊत. ते क्षमतेपेक्षा जास्त त्या ठिकाणी बोलतायत, क्षमता नसताना सुद्धा बडबड करतायत, बाकी लोकांना तिथे कुठेही स्थान नाही. मला नाशिक नाशिक
भाऊ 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 एकनाथ शिंदे एकनाथ शिंदेना मला हलक्यात घेऊ नका असं वक्तव्य केलंय. हा हे आव्हान उद्धवजींना आहे की फडणवीसांना आहे?
हॅलो हॅलो,
ते निश्चित उद्धवजींनाच आहे, भाजपला नाही.
तुमच्या नंबरवरून टाकला.
उगाच तुम्ही काहीतरी त्याचा वेगळा अर्थ काढू नका.
भाऊ.
त्यांनी सांगितलंच आहे ना की बाबा मी त्या ठिकाणी गेलो असताना ते बसलेले होते, त्यावेळेला त्यांची भेट झाली, डोळ्याचं ऑपरेशन झालं असल्यामुळे ते त्या ठिकाणी बघायला गेले. हे धस साहेबांनी सांगितलेलं आहे, सुरेश धस यांनी सांगितलेलं आहे, त्यात वेगळं काही नाही आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.